लग्न झाल्यानंतर पहिलं म्हणजे आल्यानंतर पहिलं काम काय असतं? घरातलं सामान आणणं and all, right? So DMart वारी करायची आपल्याला. संसाराचा गाडा ओढताना Vaishali, it's called the magic of संसार. की म्हटलं
पण डीमार्टला गेल्यावर कधीही ना जेवढं आपण ठरवले ना त्याच्यापेक्षा जास्तच अमाऊंट जाते.
फोर व्हीलरचा लायसन्स आलेला आहे, पण आपण आलोय डेंटल क्लिनिकमध्ये. आशुकडे आलं की म्हणजे खूप जुन्या गोष्टी ताज्या होतात ना. लहान मुलं आपल्याला हाय करतात. सोमवारी खूप भारी वाटलं पोरांना बघून, आणि पोरांनी हाय केलं ना अजून भारी वाटलं मग. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आपण पुण्यात आल्यापासून ना पहिला ब्लॉग शूट करतोय आपण, कारण की आपली बाकीची सिरीज जस्ट संपली, राईट? आणि होप सो तुम्ही एन्जॉय केला असेलच. आणि आता तुम्ही समजू शकता की लग्न झाल्यानंतर पहिलं म्हणजे आल्यानंतर पहिलं काम काय असतं? घरातलं सामान आणणं and all, right? So DMart वारी करायची आपल्याला आणि डीमार्ट वारी करायला चाललोय आपण आता. गाडी काय पुसायची तर ते पावसाळ्यात खराबच होती.
बाहेरून.
बाहेरून काय बाहेरून ते बाहेरून पुसले ना त्याचे स्क्रॅचेस होतात, एकदा धुवायला लागणार आहे.
बर.
आणि सीट बेल्ट कोण लावणार?
लावते ना.
कोण?
लाव.
मीच नाही लावला अजून, मी लावतो सीट बेल्ट. ठीक आहे, चला let's go, जाऊयात.
स्वतः नाही लावला मला सांगायचं.
काय काय खरेदी करणार आहे देव जाणो. पाहिलं वाटलं नव्हतं तळेगावचं डीमार्ट लय मोठं आहे रे. पहिल्यांदा आलो तळ तळेगावच्या डीमार्टला. आणि चाकणला पण झालं वाटतं. तर चाकणला पण दादा बोललो होता की खूप मोठं डीमार्ट झालेलं आहे, पण चाकणपेक्षा हे जवळ पडतं आपल्याला. सो इकडं आलो आपण. Let's see. संसाराचा गाडा ओढताना वैशाली काय म्हणले?
दोघांना ओढावं लागतं, एकटीला.
हा, म्हणून तर मी ढकलतोय ना, तर मी गाडा ढकलतोय आणि ती ओढतीये. It's called the magic of संसार. पण हा फायदा असतो आपल्या आपली स्वतःची गाडी असल्याचा. फुल सामान घ्यायचं, भरायचं डायरेक्ट गाडीत.
ओपन करा.
काय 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 चाललंय? पिलो चाललेत, ते वॉशिंग काय ते मॉप चाललाय, झाडू, बेडशीट, रेनकोट घेतलंय बाबा.
मो मो बेडशीट.
चाललंय
बॅग मध्ये भरतोय आपण बाकी.
बाकीचं ना जे वर बसत ते वर टाकणार.
हे बसते ना वर मोठे मोठे छोटे छोटे बॅग आहे.
हा हा ते गाडी चालू पुढे ठेव, माझ्या सीटवर टाक. मित्रांनो विषय काय आहे ना, आमच्या वैशू मॅडम म्हटलं काल रात्री की आपल्या डीमार्टला जायचं, बरोबर? तर डीमार्टला जायचं म्हणल्यावरती खर्च तो होणार, बरोबर? आणि मी एक अंदाजा केला होता की गेस केला होता की होतील, करेक्ट?
झाले पण. तर आमच्या मॅडम काय म्हणलं, नाही नाही एवढं कुठं होते, पाच सहा हजार मॅक्स. म्हणलं मला माहिती आहे म्हणलं तर तू, कारण की मग पाच सहा हजार होणार होतं, पण डीमार्टला गेल्यानंतर आपल्याकडून एक्स्ट्रा गेले जातात, बरोबर की नाही? That is that thing. आयचा विषय. तिला म्हणलं तू पण ये ना फ्रेममध्ये. नाही नाही नको.
काही काही बोलतो, बिल एवढं झालेलंच नाही. फोटो काढला.
आपल्या इथे आहे ना जस्ट येता येता तोलानी इन्स्टिट्यूटमधून आलो आपण, तर आपल्याला एक लेक आहे तोलानी इन्स्टिट्यूटमध्ये, आणि तिथं आपल्याला आहे ना ते बगळा का वेगळे पक्षी पेंग्विन माहीत नाही, तुम्ही सांगा गेस करून की कोणते पक्षी आहेत नक्की, मला पण माहीत नाही आणि हिला पण माहीत नाही. सो जस्ट भेटले.
मला असं वाटतं ते शहामृग आहे.
अरे शहामृग मोठे असतात, इथपर्यंत असतात ते शहामृग, खूप मोठे असतात, ते बारीक आहेत तरी पण ते बदक असतील.
मग तो बगळाच, बगळा, बदक नाही.
बदक नाही, सॉरी बगळा, बदक नाही, बगळा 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 असेल तो.
बदक बदक एवढाच असतो छोटा.
गेस करा आणि सांगा. आपण निघालो होतो डायरेक्ट घरी. आणि हो, मी काय म्हणत होतो, हां, तर वैशू काल म्हणली की डीमार्टमध्ये जायचं आणि डीमार्टमधून सामान आणायचं आहे. सो तिने एक्स अमाऊंट म्हटली होती की एवढी एवढी जाईल. मी म्हटलं नाही, आपण तिथं गेल्यानंतर ना एक्स अमाऊंट वाढेलच, असा विषय. पण मी ठरवलं, म्हटलं मी हिला सांगितलं की म्हटलं
पण डीमार्टला गेल्यावर कधीही ना जेवढं आपण ठरवले ना त्याच्यापेक्षा जास्तच अमाऊंट जाते कधी पण.
that is the truth, reality, ultimate ultimate truth येते की ते आपण जेवढं बजेट समजा डिसाईड करतो ना, तिथे गेल्या तिथे गेल्यानंतर एक दोन ते तीन हजार वाढता म्हणजे वाढतातच, कोणी कितीही काही करा मग.
Ultimate.
कारण आपण बॅचलर लाईफ जगत होतो किंवा सिंगल होतो त्यावेळेस जाऊ दे तेव्हा तेव्हा नाही, तेव्हा आहे ना म्हणायचं अरे एवढं ठीक आहे एवढंच घेऊन जाऊ.
तेव्हा पण असंच व्हायचं.
पण त्याच्यानंतर आपलं खाण्यापिण्याचं वाढायचं मॅक्सिमम, जास्त नव्हतं वाढत.
मला तर एक्सपिरियन्स बॅचलर लाईफ मध्ये पण असाच आहे.
तू मोठी होती ना, म्हणजे तू काय म्हणतात त्याला, तो डब डबल जबरदस्त होती ना, ऐसा विषय आहे.
<laughs> हा हा, मी माझं माझं करायचं ना.
हां ठीक आहे, असो. आता आपण निघत घरी. फायनली मित्रांनो, आपलं खूप तपश्चर्येनंतर मला ॲक्च्युली ना सात आठ दिवसांपूर्वीच मेसेज आला होता की डिलिव्हर्ड म्हणून, पण ते पोस्टातल्या माणसांनी काय दिलं नव्हतं आणि ते आपल्यालाच यावं लागलं इथं इथपर्यंत की बाबा आमचं हे लायसन्स कुठे आहे म्हणून. सो फायनली आपलं लायसन्स आलेलं आहे, फोर व्हीलरचं लायसन्स आलेलं आहे. या सो खूप भारी वाटतं ॲक्च्युली, खूप प्रतीक्षेनंतर आले त्यामुळे. बट असो चांगली गोष्ट आहे. आज जायचं आहे आपल्याला मूवीला, कल्की ए डी टू एट काहीतरी असं ना, असं आहे तिथं त्या मूवीला जायचं, बघून येऊयात की कसा आहे मूवी. आपली ज्युपिटर ना अनिल भाऊकडे तेवढी ती घेऊन येऊ आपण. आणि ही यमा पण आणली, सोन्याचीच होती आपल्या इथे शेजारी. तर मित्रांनो म्हटलं ना तुम्हाला आपल्याला जायचं मूवीला, कल्कीला, राईट. सो आता कसं आहे ना, आपला ऑफिशियल हँड म्हणजे कॅमेरा होल्डर आलेला आहे, कॅमेरामॅन तुझ्याकडे फिरव की. <laughs> तर असा विषय आहे. आ निघालो मूवीला.
एक वीसचा शो आहे, म्हणजे दुपारचा शो आहे. आपण काही जात नाही शक्यतो, बट चला आज सध्या टाईम आहे आपल्याकडे, सो आपण म्हणून चाललोय. बघूयात तिकडे गेलो, बघूयात आपण काय विषय आहे, कसा आहे तुम्हाला सांगतो बघून.
कसा आहे मूवी.
बऱ्याच जणांनी बघितलं पण असेल, पण आपण कसं आहे आपण जरा बघूयात. रिव्ह्यूज आपण ऐकले होते, कोणी म्हणते जावा, कोणी म्हणते बोरे घेतलाय, पण let see, आपण स्वतः बघितल्याशिवाय कसं काय आपण हे करणार ना त्याला, त्यामुळे आपण बघूयात आणि मग तुम्हाला सांगतो कसा वाटला मूवी. चलो तब तक बाय. सो फायनली आपण जस्ट पोहोचलोय अर्ध्या तासानंतर. काय ट्रॅफिक नाही, काय नाही, वेगळे ना, वेगळेचा शेवट आहे. जस्ट डिस्कशन चालू होतं आता, उद्या एक सरफिरा मूवी येतोय आणि कुठला येतोय बाईगर. मी म्हटलं सरफिरा नको, बॉलिवूडची क्वालिटी खूप खूपच लय खराब झालेली आहे, त्यामुळे सरफिरा नाही, बाईगर बघायचं आहे, मराठीला सपोर्ट करायचा. बघूयात उद्या, आणि उद्याचं तिकीट हे काढणार आहे. हां मित्रांनो,
माझा वर्कआउट कधी घेणार काय माहित, सगळ्यांचा वर्कआउट घेतो.
हम जहाँ खडे होते लाईन वहीं से चालू होती है, हा डायलॉग शाहरुख खानने म्हणलाय, असं आमच्या वैशूचं म्हणणं आहे. तुम्हीच सांगा कुणी म्हणलाय तो डायलॉग.
नाही, पॅन्टीने म्हणलाय, पॅन्टी.
आपण आहे ना तो सेव्हन्टी नाईन रुपीजचा म्हणलं कॉम्बो घ्यावा, आणि कॉम्बो घेतला, ठीक आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे, काय त्यांचं काय म्हणणं माहिती का, की नाही ते सेव्हन्टी नाईनला नाही आहे, कारण की त्याचं बिल आलं वन वन नाईन.
चालू झालं.
आपला शो आहे एकवीसचा आणि आता वाजले एक चौतीस, जवळ पंधरा मिनटं डिले, अजून पण चालू झालेलं नाही आहे. वेळेचं काय यांना भानच नाही आहे, पी व्ही आर आयनॉक्सवाल्यांना. Very bad experience. <clears throat> Movie बघून डायरेक्टली आपण इकडे आलो आणि मूवी फर्स्ट हाफ बोर होता, लिटरली मला असं ढुलक्या लागत होता, झोपत होतो फार. पण सेकंड हाफ टू गुड, बघू शकता पिक्चर एक नंबर आहे, भारी. सेकंड हाफ फायटिंग वगैरे मस्त आहे, सो बघू शकता. आणि आता आपल्याला निघायचं आहे डेंटल क्लिनिकला आणि भेटूयात डेंटल क्लिनिकला.
फोर double two six.
आईच्या गावात नुकतंच आहे ना आपण टू व्हीलर आलो आणि पाऊस आला, दिवसभर झाला पाऊस नाही आला, पण आत्ता पाऊस आलाय. मागं दिसतंय का तुम्हाला? मे बी दिसतंय, I don't know दिसतंय की नाही दिसत आहे. पण आपण आलोय डेंटल क्लिनिकमध्ये. आपलं डेंटलचे बरेच काम आहेत, तिचं पण थोडं काम आहे, माझं पण काम आहे, रूट कॅनल वगैरे किंवा कॅप बसवणं आहेत, थोडे किडलेले आहेत आपले. काय सांगू, तेव्हापासून एक किडला होता, त्याचे म्हणजे लास्ट टाइम तो रूट कॅनल केला होता ना, त्याच्यावरची कॅप पडली आहे आणि त्यातलं सिमेंट पण गेलं आहे. काय सांगू तुम्हाला, आता ते करून घेतो पटकन, ते बरोबर नाही वाटत ना, बाकी काय नाही, तर करून घेऊ, म्हणजे कसं जरा छान दिसेल आणि छान वाटेल पण, तेवढाच विषय, बाकी काय नाही. ते इंजेक्शन वगैरे देतात ना, ते नको वाटतं, बाकी काय नाही.
माझी कॅनल मला कॅब बसवायचं.
तिला फक्त कॅब बसवायची आहे, मला रूट कॅनल प्लस हे करायचं.
हार्ड हार्ड आहे बरं का, रूट कॅनल प्रोसेस हार्ड आहे. ते इंजेक्शन घेताना ना,
मी दोन दोन ह्याच्या ऑलरेडी गेलेली.
दोन नाही, माझे चार अख्खे दात पाडलेले आहेत, तेव्हा मी चार इंजेक्शन घेतलेले आहेत.
आधी सांगितलं असतं मी लग्नच केलं नसतं.
<laughs> सो फनी. <laughs> मी कधीच सांगून ठेवलं होतं.
नाही सांगितलं तुम्हाला
तू तुला लक्षात नाही, मी सांगितलेलं की.
असं. नमस्कार मित्रांनो, आज आपला आहे शुक्रवार, म्हणजे जवळपास वीक एंड चालू आहे आणि आपण आलोय आशूकडं. म्हणलं नाही का आशूकडं आलं की म्हणजे खूप जुन्या गोष्टी ताज्या होतात नाही का, कारण की बरं आता किती अकरा वर्ष आले का आपल्यासोबत, अकरा बारा नऊ दा नऊ अकरा बारा होतो.
जास्त. दोन हजार नऊ नऊ पासून. अकरावीला नऊला होतो ना, दोन हजार नऊला दहावी झाली ना, अकरावी.
हा ओ म्हणजे जवळपास किती नऊ पंधरा वर्ष आलो आईच्या पंधरा वर्ष झाला आम्ही सोबत आहे.
पंधरा वर्ष, पंधरा.
लिटरली मला तर वाटलं आता आम्ही दहा वर्ष वगैरे असेल, पण पंधरा वर्ष आलं आत्ता जस्ट कळलं याच्याकडून. आणि ॲक्च्युली ना काय सांगू तुम्हाला, आशिषची तुमच्या आशिषची ना आज ओळख करून देतो. ओळख म्हणजे अशी ना की मला लिटरली ना कपडे घालायचं कळत नव्हतं. मी बेल बॉटम आहेत ना कॉलेजला अकरावी बारावीला दादाच्या असायच्या त्या बेल बॉटम घालून जायचो. आणि त्यावेळेस हा फुल डूड होता हा त्यावेळेस, म्हणजे आता पण डूडच आहे. आणि त्यांनी मला शिकवलं की राहायचं कसं काय, तर त्याच्याकडनं ते कपडे घ्यायला लागलो, नंतर गॉगल, शूज, त्याला जे लागेल ना तो जे आणता आणायचा ना कॅम्पातनं म्हणा कुठून पण नाही का, पॅन्ट टी शर्ट, मग त्याला सांगायचो की मला पण आण, की मला पण पाहिजे तुझं, म्हणजे तसंच पाहिजे मला, तसं मला ते सवय लागलं, जॅकेट म्हणा काही म्हणा.
आता माझ्यापेक्षा अपडेटेड कोण आहे?
पण यांनी सहज त्याने मला ते सगळं सांगून गेला.
<laughs>
अपडेटेड नाही रे मी, तुझ्यापेक्षा तर कमीच आहे अजून.
हम्म, तेच म्हणलं हा.
<laughs> पण असा विषय, असा आमचा आशिष आहे, हा पण देशमुख आहे आणि आपल्या मॅडम पण देशमुख आहेत. सो असा विषय हा राहायला आपल्या सांगवीमध्येच आहे, पण भारी असे खूप जुन्या गप्पा गोष्टी निघतात. त्याला जस्ट म्हणलं मी की आपण जाऊ कुठेतरी फिरायला, दोन दिवस राहिले, त्यानंतर आपलं ऑफिस चालू होणार आहे, म्हणजे सगळंच रुटीन आपलं चालू होणार आहे प्रॉपर. म्हणलं जाऊयात, सॅटर्डे संडे आहे तर. सो let see काय म्हणतोय, आणि गेलो कुठे तर डेफिनेटली तुम्हाला बघायला मिळेलच. आणि आता आपण निघणार डायरेक्टली जिमला वर्कआउट करायला. आणि हा अजून एक गोष्ट, हा याच्याकडे तेव्हापासून ना गाडी होती फोर व्हीलर. मला खूप हेवा वाटायचा की यार आशिषकडे गाडी आहे, भाई त्याला तेव्हापासून गाडी येते. हा त्याच्याकडे ओमनी होती, आम्ही ओमनीत पण फिरलोय, डाकूवाली गाडी, किडनॅपिंगवाली है ना, ती आत्ता विकली वाटतं त्यांनी, विकली ना सेलरी घ्यायच्या वेळेस.
विकली. सॅलरी हा.
हा पण तेव्हापासून त्याकडे गाडी आहे. पण हेवा वाटायचा की यार आशिषकडे गाडी आहे, आशिषकडं मस्त नाही का घर वगैरे आहे नाही का चांगलं. पण तेव्हा तेव्हा पण हेवा वाटायचा. आम्ही तर रेंटच्या घरात राहायचो, काल दिवशी निघालेला वैशूसोबत.
हा.
हा तर नाही का म्हणलं यार, वैशू सांगितलं की अरे आम्ही रेंटच्या घरात राहायचो, असा असा प्रॉब्लेम आहे तसा असा.
<laughs> हम्म.
पण म्हटलं माझ्या मित्रांकडे तेव्हापासून होता, पण हेवा वाटायचा, बाकी काय नाही. म्हणलं तर आणि आता आपल्याकडे आले, पण खूप लेट झाला, पण थोडासा चालायचं, पण मजा येते ॲक्च्युली. म्हणजे खूप चांगलं वाटतं की आपण आपल्या याने करतोय. आणि हा पण सध्या मस्त स्ट्रगल चालू आहे. आम्ही जिमची जी आहे ना जिम फिटनेस इंडस्ट्रीमध्ये पण होतो. तो खूप मोठा टॉपिक आहे, नंतर कधी आपण सांगू तुम्हाला.
तो पण चालू आहे, हे पण चालू आहे.
हा नाही नंतर सांगू आपण निवांतमध्ये, ठीक आहे. चला. हा आपला आशिष देशमुख असा. मित्रांनो एवढा भारी पाऊस पडतोय ना, त्यामुळे ना फिरायला जायची एवढी इच्छा झाली आहे ना. आता जिममध्ये पण तेच चालू होतं. ॲक्च्युली हां जिम करून आलो मी, सो तेच तुम्हाला सांगत होतं. That's it, gym करून आलो मस्तपैकी. आणि पाऊस बाप रे तुफान, गाडीपर्यंत पण येता येत नव्हतं, एवढा पाऊस होता जोरात. पाऊस आहे, जबरदस्त पाऊस आहे, एक नंबर मजा येते. फिरायला जायची इच्छा झाली खूप जास्त. घरी आलो पावसातून आणि नाश्ता उपमा एक नंबर, गरमागरम ते पण पाऊस आणि गरम उपमा सुपर. काल मित्रांनो आपण दवाखान्यात गेलो होतो डेंटलच्या, तर आज आपली अपॉइंटमेंट आहे. सो वैशूच्या दाताचं फक्त कॅप लावायचे आणि मला रूट कॅनल वगैरे करायला सांगितलं आहे. सो ते करायचं आहे आपल्याला. भीती एकच आहे, ते इंजेक्शन मारतात ना त्याची भीती भीती आहे फक्त. ते मारलं की असं जड होतं, अनुभव आहे आधीचा. डॉक्टरांच्या इथं आलो आपण एवढं पावसात नाही का, आणि डॉक्टरांनीच पोपट केलाय आपला, डॉक्टरच नाही इथं. मी खूप प्रिपरेशन करून आलेलो, की म्हणलं नाही का ताकद घेऊन आलेलो, पण डॉक्टरच नाही आहे. आता कधी सर त्यांना विचारत होते ते सं संध्याकाळी येतील का नाही, संध्याकाळी आले तर ठीक, नाही आले तर बघू आपण कधी करता येईल. घरात आले आले आहे ना आमची मांजर मला बघून येती म्हणजे येतीच. म्याव म्याव, दोन मिनटं थांब, दोन मिनटं थांब थांब दोन मिनटं, चपाती देत तुला. फक्त पाहिजे असती ती चपाती, ती माझ्याकडून पाहिजे असती तिला. आता वैशू पण देती चपाती. अर्ध्या रात्री, संध्याकाळी, रात्री, सकाळी, दुपारी कधी मन वाटलं ना त्यावेळेस येती, म्याव म्याव करते, तिला द्यावंच लागतं चपाती. आधी आमच्या वैशूला पण आहे ना हे कुत्रे मांजरे आवडत नव्हते, आता आवडायला लागले तिला. बरोबर का वैशू?
नवऱ्याला आवडते म्हणल्यावर आवडून घ्यावं लागेल.
आपली फॅन फॉलोईंग. शाळेत एक काम होतं तर त्यामुळे आलो होतो आपण, आणि जस्ट लहान मुलं आपल्याला हाय करतात, खूप भारी वाटलं पोरांना बघून. आणि पोरांनी हाय केलं ना अजून भारी वाटलं मग. आणि आपण रात्रीचं बघतोय जुनं फर्निचर, खूप गाजलेला मूवी, रिव्ह्यू वगैरे चांगले त्याचे. सो म्हटलं मूवी नाईट करून करूयात म्हटलं छान असे. आणि जस्ट बघितलं अमेझॉन प्राईमवरती की आलेलं आहे जुनं फर्निचर, नाना पाटेकरांचा मूवी आहे. सो let's see कसा वाटतोय आणि काय विषय आहे जुनं फर्निचर मूवीचा. तर मी ॲक्च्युली म्हणलं की जुनं फर्निचर नाना पाटेकरांचा मूवी आहे, नाही महेश मांजरेकरांचा पिक्चर आहे.
काय झालं? पुन्हा भांडून आलात ना कोणाशी तरी?
आ, मित्रांनो, जुनं फर्निचर मूवी एक नंबर आहे, क्लास मूवी आहे एकदम. आ, खूप भारी स्टोरी आहे. सो बघा, आवर्जून बघा, छान आहे. I I guess बघितला पण असेल, राईट? सो या दॅट्स. आणि उद्या सकाळी आपण निघतोय फिरायला. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण अ, सकाळी सकाळी निघालो आहे फिरायला, ते पण वीक डेमध्ये, कारण की वीक डेलाच मजा येते, त्यामुळं आपण वीक डेला चाललो आहे, कारण की विकेंडला खूप गर्दी असते. That you know.